बड्डे बॉयचे स्पेशल मेनू केलेला आहे, खव्याच्या पोळ्या. घरी आलेली आहे आणि घरी आता नऊ वाजलेले आहेत. ड्युटी संपली आणि घरी आल्याच्या नंतर कंप्लीट नाही झालं अजून, मला राहिले करायचं complete.
Happy birthday dear papa, birthday dear papa, birthday to.
Dear
धन्यवाद तुमचे, आर्याचे, शौर्याचे, तिघींनी मिळून आजचा दिवस माझा अतिशय उत्तम घडवलेला आहे. त्याबद्दल तुमच्या तिघींचेही जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे.
नाही आम्ही अरे बा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आहे साहेबाचा वाढदिवस. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आणि साहेबांच्या आवडीचा नाश्ता केलेला आहे आज, खव्याची गोड गोड पोळी आणि तूप. तर कालचा तुम्हाला दिवसभराचं रुटीन तर मी सांगितलंच, कारण की काल हनुमान जयंती होती, तर त्यामुळे दिवसभर ड्युटी आणि काम. आणि रात्री आमची नऊ वाजता ड्युटी संपली आणि नऊ वाजता ड्युटी संपल्याच्या नंतर मी आले डायरेक्ट केक घ्यायला आणि साहेबांसाठी केक घेतला आणि केक घेऊन आता घरी जाऊन तयारी करायची बड्डेची. तर
घरी आलेली आहे आणि घरी आता नऊ वाजलेले आहेत. ड्युटी संपली आणि घरी आल्याच्या नंतर आता भरपूर अशी तयारी करायची आहे साहेबाच्या बड्डेची. साहेब पोलीस स्टेशनलाच आहेत. साहेब येईपर्यंत आपण तयारी करूया. आर्येश्वर यांनी काय तयारी केली ती पण पाहूया घरात जाऊन. मी घरात आले आणि हे पहा लेकरू झोपी गेले. ए शौर्या, शोरू, शोरू, शौर्या, शौर्या, पप्पाचा बड्डे करायचा का नाही? आ चला चला.
काय त्याच्यात त्याच्यात काय?
हा केक आहे, केक आहे, चल लवकर.
मी लवकर चेंज केले कपडे वगैरे चेंज केले आणि त्याच्यानंतर टेबल ठेवला, चेअर ठेवली आणि इकडं आर्यन आणि आर्या दोघंही रात्री आता दहा वाजत असतील, दहा वाजता त्या फुलांच्या पाकळ्या चालू येतात त्यांच्या करणं. आणि शौर्या व्हिडिओ बनवते आणि शौर्या पण केक, पप्पाचा बड्डे म्हटलं की लवकर उठलं लेकरू आणि उठून आता आमची तयारी चालू चालली. आता मी सुंदर अशी रांगोळी काढणार आहे आणि आपण घरी रांगोळी काढलेली किंवा घरी जी तयारी करतो आपल्या माणसासाठी त्यात वेगळीच खुशी असती. हेच जर मी डेकोरेशनवाल्याला वगैरे ऑर्डर जर दिली असली तर यामध्ये हे लेकरांचे लागलेले हातभार, आपलं प्रेम आणि आपण आपल्या व्यक्तीसाठी पैसे तर कोणी खर्च करलो, पण वेळ देणं हे महत्त्वाचं आहे. आणि तेच मला रात्री म्हणजे साडेनऊ वाजले, दिवसभर ड्युटी करूनही काही चेहऱ्या चेहऱ्यावर थकवा न ठेवता आपण त्यांचा बड्डे सेलिब्रेशन करायचा या हेतूने मस्त छान तयारी चालू झाली. आणि मी तर मी माझ्या दोन मुलीसुद्धा खूप छान
पूर्ण कंप्लीट झालं आणि किती सुंदर दिसलं.
किती सुंदर दिसायला. कंप्लीट नाही झालं अजून, मला राहिले करायचं कंप्लीट.
अच्छा.
अच्छा अच्छा.
तिथं वाटावण ठेवलं.
अशा प्रकारे आमची छान अशी तयारी चालू होती आणि शौर्या मध्ये मध्ये प्रश्न विचारत होती आणि खरंच म्हणजे खूप छान वाटत होतं. आर्या पण, आर्याची थोडी तब्येत बरोबर नव्हती, तिला ताप आलेली होती, तर सरांनी तिला दुपारीच हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं होतं. तर ती पण म्हणजे खूप छान मम्मीला तयारी करू लागत होती. आणि शौर्या तर तुम्हाला माहीतच आहे, ती तर करू लागती, पण आर्या दीदीला बाकी काही असू का नसू पप्पासाठी ती कधीही तयारच असती. आणि म्हणजे आज तिला व्हिडिओ काढायला लावत किंवा काही असं त्याचं काही नव्हतं, फक्त माझ्या पप्पाचा बड्डे आहे आणि माझ्या पप्पासाठी मला काय करायचं आहे काय नाही हाच आर्याच्या मनामध्ये हेतू होता. आणि मी इकडलं लावेपर्यंत पहा मस्त छान अशा गलांड्याच्या फुलाच्या दोन लाईन लावल्या आणि ही पहा व्हिडिओ करत करत ते फूल सोयीचं करते. आणि म्हणजे यांचे दोघींची पण आज खूप अशी जीवा म्हणजे मनातून म्हणतात ना तसं अशी धावपळ चालू होती. आणि मम्मी हे करायचं का ते करायचं का, मम्मी आपण लाईटिंग लावायची का, फुलाच्या माळा सोडायच्या का, असे दोघी एकमेकीला प्रश्न विचारू लागल्या. मी म्हटलं लवकर लवकर करा, पप्पा जर आले तर काहीच व्हायचं नाही आपलं. आणि त्यांनी म्हटले होते साडेदहा पावणे अकरापर्यंत मी येईल, तर त्या हेतूने आम्ही आमचं काम फास्ट आवरत होतो. आणि आर्यानी मस्त छान फुलं ठेवल्याच्या नंतर त्या दिदीने, आर्या दिदीने पाकळ्या केलेल्या त्या मी मस्त छान अशा म्हणजे रस्ता बनवला. शौर्या म्हणती त्या पद्धतीने एंट्री म्हणे, तर खूप म्हणजे एंट्रीसाठी हे छान असं म्हणजे घरचे घरी बनवलेलं. आपण जर बाहेर ऑर्डर दिली असली किंवा अजूनही छान होऊ शकलं असतं, पण यामध्ये जो प्रेम जिव्हाळा वगैरे आहे तो त्या बाहेरचे पैसे देऊन करणाऱ्यामध्ये किंवा नाही आहे. तर तसंही आपण करूया.
पण आज वेळ नव्हता, ड्युटी होती, तर त्याच्यामुळं सोबर सिंपल. आणि मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं साहेबांनी, साहेबाला साधेपणा आवडतो आणि जास्त म्हणजे त्यांना ते देखावा वगैरे तसं जास्त आवडत नाही. तर त्यांच्या इच्छेनुसार आम्ही मस्तपैकी त्यांना जसं आवडतंय त्याप्रमाणे घरीच डेकोरेशन केलं. आणि त्यातले त्यात त्यांच्या दोन मुलींनी खूप जास्त उत्साह दाखवला. आर्यानी अक्षरशः केक आणला, म्हणजे आर्याचे केकला पैसे होते आणि शौर्यानी ग्रीटिंग बनवलं. आणि शौर्या म्हणे, मम्मी माझ्याकडे तर पैसेच नसतात, तुम्ही द्या मग मी पप्पाला गिफ्ट देते. मी म्हणलं राहू दे म्हटलं. तर मग शौर्याकडून साहेबांसाठी शर्ट घेतलं आणि मी पण एक ड्रेस घेतला आणि आर्या दिदीकडून छान असा केकचे पैसे आर्यानी तिच्या गल्ल्यामधून दिले. तर अशा पद्धतीने मस्त छान आमची सजावट तयार होते. आणि लास्टला मग welcome असं नाव टाकलं, कारण की सुरुवात इथून आहे. तर अरे शौर्यामध्ये मध्ये सांगत होती, मम्मी असं करा तसं करा, आणि छान असं नाव काढलं. आणि शौर्या
हे, नंतर मी मम्मीला बोलली, मम्मी लवकर करा नाही तर पप्पा येईल.
आणि अशा पद्धतीने मम्मीने फास्ट केलं. आणि तुम्हाला कसं वाटते गाईज आमचं घरच्या घरी केलेलं सुंदर असं डेकोरेशन?
आणि तुम्ही पण घरीच करा डेकोरेशन, घरचं खूप छान असते,
जसं घरचं जेवण छान असते तसं घरचं डेकोरेशन पण
छान असते.
आणि अशा पद्धतीने आमचं डेकोरेशन झालेलं आहे. आणि आता लवकर लवकर तयार व्हायची घाई आहे. आर्या आणि शौर्याला पण म्हटलं लवकर तयार व्हा. आणि
आणि हे दिवे लावायचे राहिले होते तर मम्मी मीला पटपट दिवे लावायचे होते, तर मम्मीने लवकर दिवे घेतले आणि लावायला लागले.
मम्मी लवकर लवकर दिवे लावायला लागली. आणि विशेष गाईज अजून एक विषय राहिलेला आहे की तुम्हाला वाटत असेल साहेबांचं सेलिब्रेशन होतंय आणि आमचे बक्षीस वितरण कधी आहे किंवा आमच्या पाच कमेंटच्या कमेंटवाल्यांना Police Jodi बक्षीस कधी देणार आहे, तर त्यासाठी विशेष असा ब्लॉग करणार आहोत. उद्याच्या ब्लॉगमध्ये साहेब पण असतील आणि साहेब त्यांच्या स्वतः म्हणजे ज्यांची जेही विजेता पाच आहेत तर त्यांचे नावं वगैरे साहेब त्यांच्या नावाची घोषणा साहेब करतील आणि त्यांचे गिफ्ट त्यांना मग मिळून जातील. असे पाच विजेते जे तुम्ही पोलीस जोडीला नेहमी कमेंट करता आणि नेहमी म्हणजे आमचे ब्लॉग्स पाहतात, आम्हाला एवढं भरभरून प्रेम देता, तर त्यांच्यासाठी फुल न फुलाची पाकळी असं सुंदर असं गिफ्ट आमच्या पोलीस जोडीकडून साहेबांच्या बड्डेविषयी म्हणजे भेटणार आहे गिफ्ट.
भेटणार आहेत
ओके. आणि पप्पांनी रिटर्न गिफ्ट तुला काय दिलं?
रिटर्न गिफ्ट मला पप्पांनी रिटर्न गिफ्ट पाचशे रुपये दिले.
हं हम्म. आणि शौर्याला रिटर्न गिफ्ट इतकं छान डेकोरेशन वगैरे केलं म्हणून शौर्याला पाचशे दिले आणि आर्याला पण पाच पाचशे रुपये दिले. आणि हे पहा आमचं फायनली डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. आणि आता पाहतोय आम्ही फक्त वाट, साहेब कधी येतात. ही आर्या दिदी पण आता खूप थकून बसली होती आणि या दोघींना पण म्हटलं उठा आता लवकर चेंज करा. आणि शोरूबाळ पण आवरून वगैरे थांबलं होतं. आणि आता रूममध्ये आले आणि ही साडी मी चेंज करणार आहे. आणि आताचा व्हिडिओ पाहू शकता आमच्या आवाजात.
आता तयार झालेली मी आणि साहेबांची वाट पाहतोय आम्ही, साहेब कधी येतात ते. शौर्या, पप्पा कधी येतील का? हे पहा साहेबांसाठी आणलेला छान असा बुके. शौर्या पण रेडी झालेली, शौर्या दाखवते तुम्हाला. हे पहा आमची शौर्या पण रेडी झालेली आहे.
अरे मस्त राहिले.
आणि आर्या दीदीची थोडीशी तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं आर्याचा हे पहा आमची आर्या पण तयार झाली, तिला ताप येते. आता फक्त वाट पाहतोय साहेबांची. शौर्याने पप्पासाठी बनवलेलं आहे काय शौर्य?
हे ताजे.
ताज बनवलेला आहे आणि ग्रीटिंग पण बनवलेलं आहे. आणि आर्या दीदीनी पण डॅडीसाठी ग्रीटिंग बनवलेलं आहे. पहा छान असं.
पप्पा बोलवा.
पप्पाला कॉल करते आता मी.
सर्व काम झालेलं होतं आणि शौर्य आता हे दिवे आहेत, हे दिवे पाण्यावर चालतात, तर त्या पाण्यावर चालणाऱ्या दिव्यामध्ये शौर्या पाणी टाकत होती, मग ते दिवा लागत होता आणि मस्त चांद सितारेसारखं एंट्री झाली
होणार होणार होती पप्पाची.
पप्पाची एंट्री होणार होती. आणि इथे आर्या दीदीची तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे शौर्या बेबी
दीदीचे खंत चिरत होती,
कारण की दीदीचं ते तब्येत बरोबर नसल्यामुळे दुखत होतं, तर शौरू चुरत होती. खरंच बहीण असायला पाहिजे आणि एकमेकीचं बहिणीवरचं प्रेम पहा. तयार होऊन बसल्यात, पप्पाची वाट पाहिल्यात, पण ती कसं चुरून देते तिचं.
आर्याचं ग्रीटिंग, हे शौर्याचं ग्रीटिंग आणि शौर्याचे डॅडी बघा त्यातलं किती सुंदर येतं. <laughs> आणि हा माझा बुके
आणि हे
आणि आर्यानी डॅडीसाठी आणलेला आहे केक. आले वाटतं पप्पा.
पप्पा
ओपन कर.
Happy birthday to you.
<laughs>
अरे बापरे.
हे क्राऊन आहे काय
हा
दीदी हे
आता? मला असं मान सरळ झाले पप्पाची म्हणून छोटा क्राऊन बदल वाटतोय मला.
हा.
आता बरी झाली तब्येत थोडी.
वाव.
पप्पा, ह्याच्यावरती मी तुमचा फोटो चिटकवलाय.
असं
तुमचा फोटो चिटकवला पप्पा, दाखवा दाखवा दाखवा.
मँगोडा नको.
नाही पण दाखवा तिची.
झाकली मुठ सव्वा लाखाची बरी राहू द्या आमच्या आमच्याजवळ. Thank you बाळा.
नाही, दाखव दाखवा ना.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Papa. Birthday, dear Papa.
Dear Shivda.
Birthday to you.
Wow.
तुमच्या स्वागतासाठी सज्ज तुमच्या दोन मुली, मी आणि बायकोनी केलेली थोडीशी तुमच्यासाठीची.
एवढे. Thank you.
Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
Wow.
काय झालं ग? हं? थांबा, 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 केक थांबा. अहो, जवळ आहे तुम्ही. काय झालं? तिने ते छोटा बनवला दुपारपासून. मग मी म्हटलं आता लेकरांनी एवढा छोटा बनवलाय. दोन दोन मुलीचे पप्पा राजा माणूस असतात.
मँगो, ही रांगोळी कोणी काढली बेटा?
ही मम्मी ना.
हा? मम्मीने काढली.
तिने फक्त येस काढली.
मला वाटतं ही रांगोळी तू काढली बहुतेक.
काय झालं का हसायला तुम्ही?
हे नुसतं हसतच राहते.
बर्थडे मला घाललं वाटतं.
हसलेलं चांगलं असतं, हसल्याने आयुष्य वाढतं.
हॅपी बर्थडे पप्पाची
काय?
शोरू का?
मँगोला काय म्हणू नको तसं.
हा, पप्पाची मँगो.
अहो थांबा, ते हे राहिले ना, हार घालायचं राहिला ना बर्थडे बॉयला.
इथंच आहे.
बाबा,
हं? तू म्हणशील तसं.
येणार
हे पण काय बसत नाही.
हं?
हे पण आहे ना.
हे पण आहे ना.
आला लागा.
शक्तिमान शक्तिमान.
ऐको सॉरी हा बेटा. त्यामुळे जा.
आमच्या शक्तिमान.
थकाली.
थकाली. हॅपी बर्थडे साहेब. चुप ओवाळ. फक्त ओवाळा, हे हे ओवाळायचं.
एक दोन तीन,
एक दोन
वाव.
एक दोन तीन.
दोन दोन वेळेसच ओवाळतात. आता पेढे खाऊ.
Thank you. शाबास.
Happy birthday to you.
Thank you.
बापरे, शौर्याला खाऊ घातला नाही पेढा आणि दीदीला खाऊ घालायला.
अम्मी, पण मी अगोदर खाल्ला.
हा, अगोदर खाल्ला पण पप्पांनी नाही खाऊ घातला, त्याचं काय नाही का? Happy birthday to you, happy birthday dear Shivdas, happy birthday to you.
Happy birthday happy birthday.
खाऊ घालायला. कॅमेरामॅन फोकस करो, आ करो.
Mummy
सोड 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 सोड.
पप्पा चल चल.
छोड छोड, पप्पाला खाऊ घालायला होता. हम्म यम्मी.
थांबा.
कॅमेरामॅन को
शेवटीला खाऊ घालायला.
तोपर्यंत मी बर्थडे करेन.
तोपर्यंत शौर्या बर्थडे गर्ल म्हणे. अरे गिफ्ट द्यायचं राहिलेच पप्पाला. हॅपी बर्थडे शिवदास. हा
बर्थडे गर्लला हार घालून दे, थांबा.
बर्थडे गर्लच्या जीवापेक्षा मोठा होईल ती. Happy birthday. अहो तिचा बर्थडे आहे का? तुम्हाला दिला.
Thank you.
Welcome.
मी आता हे उघडून पाहू शकतो का? शोधू?
हा, पाहू शकतात.
नाही पाहिजे. पा पप्पा तिकडं बर्थडे झाला नाही की इकडे केक चालू आहे खाण्यासाठी. भुकड.
तुम्ही खाया.
दीदी, तू पण खा मला केक. तिला खा म्हटलं तर ती उद्या खाते म्हणते.
अशा पद्धतीने छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे साहेबाच्या बड्डेचं. पण साहेबाला कसं वाटतंय तर साहेबांची प्रतिक्रिया घ्यायचीच
आहे.
आहे का? चुप गा, विचारू दे मला.
धन्यवाद तुमचे, आर्याचे, शौर्याचे, तिघींनी मिळून आजचा दिवस माझा अतिशय उत्तम घडवलेला आहे.
हां
त्याबद्दल तुमच्या तिघींचेही जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे.
नाही आम्ही अरे बापरे, एवढं म्हणू नका, कारण की
नाही.
तुम्ही सर्वांनी साहेबांना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर आजचा साहेबांचा दिवस खूपच मस्त गेला. साहेबांनी सकाळी सकाळी पोलीस स्टेशनला गेल्याच्यानंतर, हजेरीला गेल्याच्यानंतर पहिला केक पोलीस स्टेशनचा कट केला आणि तिथे झाल्याच्यानंतर ड्युटी वगैरे झाली आमची. आणि रात्रीच्याला साहेबांचे मित्र कंपनी चार ठाण्याहून आलते, तर तो केक पण साहेबांनी कट केला आणि घरी येऊन रात्री तिसरा केक कट केला. आणि बाहेर पण मित्र कंपनीने त्यांच्या भरपूर त्यांचे केक कटिंग झालेली. आणि साहेबांच्या बड्डेविषयी जे तुम्हाला मी गिफ्ट देणार आहे तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये जाहीर करू आम्ही, तर उद्याचा ब्लॉग नक्की पहा.